राम राम मंडळी आज आम्ही मराठी राजभाषा गौरव दिन गौरव दिनानिमित्त आम्ही तुमच्यासमोर मराठी साहित्यातील लोकप्रिय भारूड सादर करीत आहोत.
मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हो.
अगं पण का नको?
अ, फाटकच लुगडं तुटकी चोळी अहो फाटकच लुगडं तुटकी चोळी.
फाटकं असून काय झालं चांगलं धुवावं सुधरण शिवावं.
तुझं काय जातंय? अ, पण शिवायला दोराच नाही. मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हो.
कण्याची भाकर आंबाड्याची भाजी अहो कण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
अगं तिथं लय गोड लागते.
तू रोज रोज खाऊन बघ किती गोड लागती. अरे ते का त्यावर तेल असेल तरच ना त्यावर तेलाची धारच नाही. मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हो.
पडकच घर मोडकी छप्पर अहो पडकच घर मोडकी छप्पर.
अगं तुला ग्रामपंचायतीने घरकुल दिलंय ना?
हा त्या गरमसेवकनी दिलंय.
गरमसेवक नाही ग्रामसेवक.
हा हा तोच ग्रामसेवक पण त्या घराला दारच नाही. मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हो.
काळाच रंग वाकडच तोंड अहो काळाच रंग वाकडच तोंड.
काळा असला म्हणून काय झालं होतं नवरा आहे की तेव्हा थोडं त्याला पावडर लावावी फेअर लावावी.
जर तुला काळी बायको भेटली तर तुला समजल पण त्याच्या तोंडात तर दातच नाही. मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हो.
आता मी खरं सांगते मंडळी, मला हा नवरा का नको? अहो ह्याच्या घरी शौचालय नाही, किती अडचण होते माझी, ह्याला कुठं माहीत, म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. हो.
सर्व ग्रामस्थांना एकच विनंती, सर्वांनी आपल्या घरी शौचालय बांधा. जशी माझी अडचण झाली आहे तशी तुमच्या आया बहिणींची होऊ नये. एकच वादा, एकच वादा, एकच वादा, धन्यवाद.
शौचालय बांधा. शौचालय बांधा. शौचालय बांधा.